आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे मातंग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष, उपप्रदेशाध्यक्ष म्हणून मी काम करतो. आज सांगोला तालुक्यामध्ये शहाजीबापू पाटील हे महायुतीचे उमेदवार असून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्याकडून या ठिकाणी आम्ही त्यांना अशा पद्धतीनं पाठिंबा दिलेला आहे. ते महायुतीचे उमेदवार आहेत म्हणून त्यांनी त्यांना पाठिंबाचं महायुतीला का द्यावा, त्यासाठी या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस दिनात 1 कोटीचा निधी दिला आणि जे सामाजिकरित्या जे कामं आहेत समाजामधील, ते कामं आमच्या सांगोल्यामधील 1 कोटी ते 1.5 कोटीपर्यंतची जे कामं होते ते आमची या ठिकाणी सांस्कृतिक भवनाचं काम आहे. आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती भवनाचं काम कुठं होतं ते कामाचं सुशोभीकरण या ठिकाणी अशा माध्यमातून त्यांनी कामं आम्हाला करून सांस्कृतिक भवनाचं सुशोभीकरण करून दिलं. तिथं 1.5 कोटीचा निधी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती भवनास 1 कोटीचा निधी दिला. तमाम सांगोला तालुक्यातील मातंग समाजाच्या तमाम जनतेला मी सांगू इच्छितो, ते 2.5 वर्षामध्ये 5,000 कोटीचा निधी या सांगोला तालुक्याला उपलब्ध करून दिला. आज एवढा मोठा निधी गेल्या कुठल्याही आमदारानं, विद्यमान आमदाराने सुद्धा या ठिकाणी एवढा निधी आणला नसताना आज कर्तव्यदक्ष म्हणून जे शहाजीबापू पाटील हे आमदार या तालुक्याला लाभले आणि पुन्हा एकदा आज बहिणींच्या सुद्धा लाडक्या बहिणीच्या योजना आज या ठिकाणी एवढ्या चांगल्या पुण्याच्या ऐतिहासिक निर्णयाच्या महायुतीने घेतला आणि या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्रात सरकारने न्यायमूर्ती माननीय अनंत मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली अनुसूचित जातीमध्ये अ ब क ड वर्गीकरण स्थापन करून समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचा मार्ग मोकळा केला. तिसरी गोष्ट, पार्टीच्या धर्तीवर आटीची स्थापना करून अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था स्थापन केली व मदत संस्थेला प्रतिवर्ष 115 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून मातंग समाजातील विद्यार्थ्यांचा MPSC, UPSC शिक्षणाचा मार्ग मोकळा केला.
चौथं, पुणे संगमवाडी येथे लहुजी वस्ताद साळवे यांच्या राष्ट्रीय स्मारकासाठी 5 एकर जमीन व 115 कोटी रुपयाचा निधी महायुती सरकारने मिळवून दिला. सहावं, लहुजी वस्ताद साळवे अभ्यास आयोग स्थापन केलं. सातवं, मातंग समाजासाठी स्वतंत्र घरकुल देण्याचा निर्णय घेण्यात आला. आठवं, मुंबई घाटकोपर चिरागनगर येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी 305 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. भाजपचे वरिष्ठ नेते व देवेंद्र फडणवीस, माननीय राहुलजी नार्वेकर यांच्या हस्ते साता समुद्रा पार रशियात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण केले. दहावं, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जन्मभूमी वाटेगाव येथे भूसंपादनासाठी 25 कोटी रुपयाची निधी, 25 कोटी रुपयाची निधी आपल्या पुढे स्पष्टपणे दिसणारी कामे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशी अनेक कामे समाजासाठी उन्नतीसाठी व समाजाच्या सन्मानासाठी महायुतीच्या माध्यमातून समाजाला भविष्य निर्माण करण्यासाठी दिशादर्शक आहेत. या पार्श्वभूमीवरील विरोधकाकडून आतापर्यंत समाजासाठी काम मिळाले याचे आपण विचार करावा. अशा पद्धतीनं मी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीनं 10 गोष्टी महायुती एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत, शहाजीबापू पाटलांनाच मतदान का करावं हे आज मी तुम्हाला 10 गोष्टी सांगितल्या असताना सांगोला शहरामध्ये 2.5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. त्यामध्ये सुशोभीकरण, पुन्हा सांस्कृतिक भवनचं सुशोभीकरण केलं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण यासाठी देऊन पुन्हा स्मृती भवनासाठी 1 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. अशा कर्तव्यदक्ष आमदार शहाजीबापू पाटील यांना आपण मतदान प्रामुख्यानं करावं. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना समाज बांधवांना विनंती करून या ठिकाणी आपल्याला सर्वांना एक विनंती वजा आपल्या सर्वांना विनंती अजून एकदा करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये शहाजीबापू पाटील यांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शहाजीबापू पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करावं असं मी समाज बांधवांना जाहीर आवाहन करून या ठिकाणी मी माझं दोन शब्द संपवतो. जय लहूजी, जय भीम, जय भारत.